गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा ब्लॉग एक खूप खास विषयावरती डिपेंड आहे माझा आणि बरेच दिवसांपासून हा व्हिडिओ बनवायचा म्हणजे विचार केला होता, बट बनवला नाही मी. बट आत्ता मला असं वाटते की ती वेळ आहे हा ब्लॉग बनवण्याची. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मला म्हणजे फायनल मी काय निर्णय घेतला आहे काय नाही. मुद्द्यावरती येते डायरेक्टली. बऱ्याच दिवसांपासून खूप साऱ्या कमेंट्स येतात ते मला यूट्यूबला. बऱ्याच दिवसांपासून म्हणण्यापेक्षा की जसं काम सुटलं होतं माझं दोन वर्षापूर्वी, तर त्या दोन वर्षापासून मला कमेंट्स यायच्या की तू पांडुरंग वाघमारेकडे जा, तू स्वतः त्यांच्याशी बोल वगैरे वगैरे, भरपूर काही कमेंट्स असतील. तर आत्ता दोन दिवसांमध्ये खूप जास्त कमेंट्स येतात ते आणि बऱ्यापैकी तुम्हीही व्हिडिओ पाहिला असेल की पांडू सुंदरी पुन्हा एकत्र हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. तर त्याच्या मागचं खरं रिझन काय आहे आणि फायनल निर्णय काय आहे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते आहे की <coughs> हो, आम्ही पुन्हा दोन वर्षाच्या नंतरनं एकत्रित काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यांच्या ज्या अपेक्षा होत्या की सगळ्यांना असं वाटत होतं की सुंदरीने पांडूसोबत काम करावं किंवा आम्ही दोघांनी एकत्र यावं, तर फायनली तुम्हाला भरपूर कॉमेडी व्हिडिओज पाहायला भेटतील आणि पुन्हा तुम्हाला ती जोडी एकत्र पाहायला मिळणार आहे. तर सगळे भरपूर खुश आहेत, कारण की कमेंट्सवरून मला समजलं की तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत. तिकडचा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरनंसुद्धा मला भरपूर साऱ्या कमेंट्स आल्या, पर्सनल मेसेजसुद्धा आले इंस्टाग्रामवरती की खूप छान झालं की तुम्ही मिळून काम करताय वगैरे. भरपूर साऱ्या काही गोष्टी असतील जे की मला मॅसेजेसमध्ये पाहायला भेटलं. माझा पर्सनल जरी ब्लॉग असेल तरी त्या ब्लॉगच्या खाली ह्या कमेंट्स आहेत की खूप छान वाटलं की तुम्ही एकत्र काम करताय किंवा तुम्ही एकत्रित काम करणार आहे हे ऐकून खूप छान वाटलं. तर दोन वर्षाच्या नंतरनं हा फायनल निर्णय घेतला आहे की ठीक आहे काम करू. खास तर माझ्या पप्पांची खूप इच्छा होती की आम्ही दोघांनी एकत्रित काम करायचं आणि ते झालं. त्यांनी असेल किंवा मी असेल, माझ्या पप्पांमुळे हा निर्णय घेतला की ज्या काही गोष्टी असतील राग वगैरे त्या सगळ्या त्या सगळ्या गोष्टी सोडून इवन तुमच्यासाठी आणि फ्युचरसाठी हा निर्णय घेतला की आपण एकत्रित काम करू. आणि हो, हे खरं आहे की मी त्यांच्याकडे जाणार आहे परत ॲक्टिंग करण्यासाठी. लवकरच एक छानसा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल ज्यामध्ये पुन्हा सुंदरी पांडू एकत्रित दिसतील.
बऱ्याच दिवसांपासून मला हा व्हिडिओ बनवायचा होता, बट तसा वेळही भेटत नव्हता. आणि आता लवकरच मी तिकडे जाणार आहे बारामतीला, तर बघूयात तिथेही छोटा मोठा ब्लॉग करणार आहे मी की दोन वर्षानंतरनं एकत्रित टीम आले तर काय अनुभव आहेत काय नाही, किंवा कसे दिवस जाणार आहेत मला माहीत नाही. तर ते तुम्हाला त्या ब्लॉगमध्येही पाहायला भेटेल आणि मलाही अनुभवायला भेटेल. तर नक्की पुढचेही ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा लवकरात लवकर आणि कमेंट करत चला की कमेंटमध्ये मला सांगा की जो हा निर्णय घेतला तो योग्य आहे का चुकीचा आहे, तुम्हाला काय वाटतंय सांगा. मी तर म्हणजे माझ्या पप्पांसाठी हा निर्णय घेऊन बरोबर केले मला असं वाटतंय. आणि ठीक आहे की पुढं काहीतरी फ्युचर असेल म्हणून हा निर्णय घेतला आहे. मम्मी असेल किंवा माझी फॅमिली असेल, सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतल्यामुळं ठीक आहे. जवळजवळ दोन वर्ष झालं की आम्ही सोबत काम करत नव्हतो. इथून मागेही मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या, बट मी कधीच कुठल्याही व्हिडिओमध्ये असेल किंवा कुठेही काही बोलले नाही त्या कमेंट्सबद्दल. फक्त एकदा दोनदा बोलले असेल की मला कमेंट्स करू नका, बट त्याला अशी काही वाईट प्रतिक्रिया मी दिलेली नव्हती. आणि त्या गोष्टी मला डिमांड म्हणजे मॅटर करतच नाही त्या गोष्टी की आपण काही बोलून किंवा काही सांगून जे काही विषय असतील ते वाढवण्यात बस वाढवत बसण्यात काही मजा नाही आहे. तर दोन वर्ष मी बाहेर पण खूप काम केलं, खूप सारे अनुभव घेतले, बाहेर असतील, फॅमिली असतील, अदरवाईज जिथे पण काम केलं तिथं. तर माझे पप्पा नेहमीच मला म्हणायचे की जे असेल ते सगळ्या गोष्टी पाठीमागे टाकून सोबत काम करा. आणि त्याच गोष्टीमुळे त्यांनीही किंवा मीही हा निर्णय घेतला आहे. सो सपोर्ट करा. पुन्हा एकदा तुम्हाला पांडू सुंदरीची किंवा सुंदरी पांडूची जोडी पाहायला भेटणार आहे. आणि दोन वर्षानंतरनं काय रिस्पॉन्स भेटतोय हा आता त्या व्हिडिओवरती डिपेंड आहे की तुम्ही किती लाईक्स करताय या जोडीला किंवा त्या व्हिडिओजला. बऱ्याच जणांच्या म्हणजे खूप लोकं मला बोलायचे, मला असं वाटायचं की ठीक आहे यार, एक वर्ष निघून गेले, दीड वर्ष निघून गेले की आता कमेंट्स नाही येणार, बट कंटिन्यू कमेंट्स येत होत्या. तर जे तुम्ही आमच्यावरती प्रेम दाखवलेलं आहे तेच इथून पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवा प्रेम आणि सपोर्ट करा. मलाही तुमच्या सपोर्टची खूप सध्या गरज आहे, तर माझ्या व्हिडिओलाही सपोर्ट करा.
व्हिडिओ शेअर करा, लाईक करत चला आणि कमेंट्स पण करा. तसंच माझ्या इंस्टाग्रामची I D आहे sandhya shishupal. तिथेही मी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा थोडा थोडा प्रयत्न करते. सध्या मी एक दीड महिना झालं, माझ्या मते दोन महिने होऊन गेले की त्याच्यावरती जास्त काही व्हिडिओ पोस्ट नाही केलेले. खूप नॉर्मल व्हिडिओज टाकलेले आहेत, जे माझे पप्पा आणि माझ्यासोबतचे असतील किंवा अदरवाईज माझे छोटे छोटे व्हिडिओज असतील ते अपलोड करते. तर माझा ब्रॉडकास्ट चॅनलसुद्धा आहे सुंदरी नावाने इंस्टाग्रामवरती, तिथेही तुम्ही ॲड होऊ शकता. त्याच्यामध्ये आपण खूप साऱ्या गमती जमती गप्पा म्हणजे मारू शकतो, सगळ्यांसोबत चर्चा करू शकतो. तर तुम्ही तिथेही जॉईन व्हा आणि सपोर्ट करा मला, माझ्या फॅमिलीला, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय आत्तापर्यंतही मी नव्हते आणि आत्ता इथपर्यंत तुम्ही सपोर्ट केला आहे तर इथून पुढेही असू द्या. Thank you so much. आणि लवकरात लवकर तुमच्यापर्यंत कॉमेडी व्हिडिओ पोहोचतील, तर त्या व्हिडिओलाही सपोर्ट करा. Thank you.